प्लॉट आता नवीन परत एक चालू होणार आहे.
हां.
आहे पण थोडा गोळाचे प्लॉट, पण माल चांगले.
व्हरायटी कोणती कोणती?
आर्यमान आहे, त्याच्यानंतर शाहू.
हां. शाहू का? शाहूला कस काय लागवड आहे, म्हणजे फळधारणा कस काय?
शाहूची आता फळधारणा आहे ना, दुसऱ्या बांधणीला आहे.
हां.
सेटिंग जवळजवळ असं म्हणा सत्तर ऐंशी तांबट सेटिंग आहे अजून फुल.
झाडावरती का?
हां, पण फुल सेटिंग जवळजवळ आहे, पण पाऊस आल्यानंतर
मग बऱ्यापैकी आहे भाऊ.
पण मग सेटिंग
ड्रॉपिंग होणं ते आपल्या हातात नाही राहत.
बरोबर आहे. हां,
सेटिंगचा टाइम आणि पाऊस आणि दुकान बादड आणि सगळं
हां, हा विषय.
सगळेच प्रॉब्लेम आहे.
चालू राहत, त्याच्यामुळं सेटिंग प्रॉपर होतच नाही.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये. मित्रांनो, टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी दुपारी बघितला आपण तेव्हा जवळपास आठशे रुपयापासून तर अकराशे रुपयापर्यंत मार्केट चालू होतं. आता मंडीत जाऊन बघूया आत्ताचं सरासरी काय मार्केट चालू आहे. मित्रांनो, वीस किलोसाठीचा बाजारभाव हा पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मंडीत जाऊ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव चालतो तो बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आजचा बारा बाजारभाव. वडनेर भैरव का मागितला आज?
आता एक हजारापर्यंत मागत आहे.
एक हजार रुपये दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे?
लगेच एक हजार एक्कावन्न.
खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल. चला, प्लॉट कोणता आहे, व्हरायटी कोणती?
आर्यमान.
अरे मग किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडे?
प्लॉट अजून आता जवळपास पंधरा ते वीस दिवस आता संपत आले.
पंधरा वीस दिवस. ठीक आहे, चालेल चालेल.
पाच सहा पुढे झालेले.
काय भाव दिला? मित्रांनो, आता सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. भाऊ, काय चालू आहे आजची रेंज काय?
आज की रेंज है नौ सौ, हजार, एक हजार पचास लोकल पलटी.
एक हजार पचास लोकल. ठीक. कुठला माल आहे बाबा?
राजापूर.
राजापूर. काय भाव मागितला आज?
हजार रुपये मागितलं.
दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
आहे अकराशे, साडे अकराशे.
पर्यंत जायला पाहिजे, खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. नवीन चालू झालाय प्लॉट?
हा, मग नवीनच आहे.
ठीक आहे, चालेल. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या आज?
अजून बरी आहे, पण आता हे पावसानं थोडा मार बसला.
ठीक है, चालेल.
चालू हो भाई, आज साढ़े ग्यारह ग्यारह रुपए माल ले रहे हैं यहाँ से और इसी भाव में खाली हो रहा लोकल.
लोकल में क्या बांग्ला कब चालू होने वाला है अभी?
हाँ, लोकल में बांग्ला चालू होगा दस तारीख से, माल डालेंगे बांग्ला का.
ठीक है, क्या रहेगा?
चालू है,
लोकल का काम चालू है गाले पे.
ठीक है, ठीक
ये अपना लोकल का ऑर्डर चालू है, लोकल ग्यारह सौ, ग्यारह सौ
ये माल खाली हो रहा लोकल में. क्या शेतकरी का ध्यान रखना पड़ता है ना, अभी बांग्ला बने तो लोकल डालेंगे अपने तो शेतकरी मिलने वाले, उनका माल डालना पड़ता है ना, कहाँ जाएंगे अपना शेतकरी जो अपने गाले पे आता है वो डेली अभी आ
ठीक है, चलेगा. क्या रहेंगे पोजीशन आगे, क्या रहेगी?
पोषण ठीक ठाक रहेगा, पोषण नहीं कटेगा,
रहा ना, पोजिशन ठीक ठाक रहेगा.
वही रहेगी ना?
पोषण वही रहेगा, पोषण ज़्यादा नहीं गिरेगा.
बांग्ला चालू होगा तो फिर पोजीशन बढ़ेगा, सौ दो सौ रुपये फिर बढ़ेगा.
ठीक है, चल
परसों को और पोषण ठीक हो जाएगा, बंगला चालू हो जाएगा दस तारीख को, दस तारीख के बाद पोषण का अच्छा हो जाएगा.
हाँ.
ठीक, चलेगा. हां, साकुरा काय हो मागितलं आज?
मनमाड. काय भाव मागितला आज?
मागितलं नऊशे सव्वा नऊशे.
नऊ सव्वा नऊशे. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
चार पाच हजार आठ.
हजार ते बाराशे पर्यंत. ठीक.
किती किती कॅरेट आहे?
किती कॅरेट आहे?
अठ्ठेचाळीस.
काय भाव दादा?
आम्ही सांगितले चौदाशे रुपये.
हा, चौदाशेची बाजार नाही.
चौदाशे सांगितले.
तुम्ही तीन वाजेपासून मंडीत आहे. चौदाशे काय?
अहो, आत्ता आलो आम्ही.
अहो, तीन वाजेपासून मार्केटमध्ये तुम्ही.
लगेच नाही दादा. खोटं बोलत काय काय?
मी पाहिलं तुम्हाला तीन वाजता तर.
नाही तर ते तीन वाजता आम्ही धरून नेईल पाहून तीनला.
आहे
ते नऊशे रुपये मागू राहील.
नऊशे रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
ते चाललं हजार एक हजार पन्नास लावा ते ना खाली करायला पाहिजे, कारण मोंढा लावती नाही आपण वडण्याचा माल त्याच्या जे आहे ते खाली वर सारखाच माल राहतो आपला.
खाली करायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. जे आहे ते बरोबर.
हा,
नाही नाही बरोबर आहे,
जे आहे ते आहे रीतसर.
जे आहे ते आहे.
जे आहे ते आहे, बरोबर. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय दादा आपल्याकडे?
प्लॉट आता नवीन परत एक चालू होणार आहे आहे पण थोडा गोळाचे प्लॉट, पण माल चांगले.
हां, व्हरायटी कोणती कोणती?
आर्यमान आहे, त्याच्यानंतर शाहू.
हां, शाहू का? शाहूला कसं काय लागवड आहे, म्हणजे फळधारणा कसं काय?
शाहूची आता फळधारणा आहे ना, दुसऱ्या बांधणीला आहे.
हां,
सेटिंग जवळजवळ असं म्हणा सत्तर ऐंशी तांबट सेटिंग आहे फुल.
झाडावरती का?
हा, पण फुल सेटिंग जवळजवळ आहे, पण पाऊस आल्यानंतर
मग बऱ्यापैकी आहे भाऊ.
पण मग सेटिंग
ड्रॉपिंग होणं ते आपल्या हातात नाही राहत.
बरोबर आहे. हां,
सेटिंगचा टाइम आणि पाऊस आणि दुकान बादड आणि सगळं
हा हा विषय.
सगळेच प्रॉब्लेम आहे.
चालू राहत, त्याच्यामुळं सेटिंग प्रॉपर होतच नाही.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. ही किती तारखेची लागवड आहे शाहूची?
शाहूची अं, माझ्या मते ती
ऑगस्ट.
ऑगस्टचीच लागवड आहे, अं, मा- नऊ नऊ ते दहा ऑगस्टची असं.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
लावा तेराशे रुपये.
अकराशे, साडे अकराशे घ्या. हा,
बाराशे करा आणि त्याच भावानं खाली होईल. एक रुपया कमी नाही करणार.
नाही नाही, रुपये कमी तर नाही. ते पा आता ते ते तुमचा माल कसा निघतो, काय निघतो.
यांचा व्हिडिओ घ्या.
हा, तुमचा माझा हिडो तर रोजच आहे.
गेले त्यांचं दररोज.
तुमचा हिडो घ्या पहिला, माझा रोजच आहे.
कुठला माल दादा?
शिरवाड्यावानीचा माल आहे.
शिरवाडे वणी. ठीक आहे, चालेल.
काय हा यांचा हा मग द्या यांचा यांचा हिडो घ्या आणि यांचा हिडो घ्या.
डिडे करा अजून हो. कर ते.
हा, निफाडे का?
शंभर टक्के घेईल, काहीच अडचण नाही.
निफाडे. हा, मग अशोकराव निफाडचे गावचे सर.
निफाड आहे. ठीक आहे, चालेल चालेल. नवीन चालू झाला प्लॉट? काय भाव मागितलं आज?
सव्वा अकराशे मागितलाय.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? साडेबाराशे खाली व्हायला पाहिजे. व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
सुपर आहे एकदम. चालेल चला. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं?
प्लॉट आपला महिनाभर चालला.
ठीक आहे, आता चालू झाला ना?
एक प्लॉट संपला, एक चालू झाला.
ठीक आहे, चालेल चालेल.
चला, काय करते मग, जाऊ का?
ओके.
सरदार घेऊन.
कुठला माल दादा? कुठला माल? खडक माळेगाव. काय भाव मागितला आज? थोडचा काय भाव मागितला आज? डोंगरगाव. काय भाव मागितला आज? आठशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपले?
साडेआठशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल.
खाली होऊन जाईल ना, खाली होऊन जाईल.
प्लॉटची परिस्थिती कसं काय? प्लॉट प्लॉट संपत आले?
संपत आले प्लॉट, चांदवडचे निम्मे प्लॉट संपले.
हा ना, ठीक आहे. नंतर लागवडी नाही का तिकडं?
नाही नाही, नंतर काही नाही.
ठीक आहे, चालेल चालेल.
नंतर पाणी आहे, पण कांदा लागण चालू असल्यामुळे टमाटा कमी आहे चालू.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, जवळपास साडेसहाचा टायमिंग आहे आणि बाजारभाव जर बघितले तर आवकचा विचार करता आवक आहे, चार लाईनीची आवक सध्या दिसते आपल्याला. बाजारभाव जवळपास आठशे अकरा ते अकराशे रुपयेपर्यंतच्या आत्ताच्या पावत्या देऊ राहिले. आज सरासरी आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतंय. अशा प्रकारे आत्ताची मंडी चालू आहे मित्रांनो जवळपास. कुठला मालिक काका? धारणगाव वीर.
खडक खडक.
काय भाव मागितला आज?
आज ना एक्सपोर्ट गेला आमचं हजार रुपये.
हजार रुपये एक्सपोर्ट गेलं का?
हा, ये लोकल आहे, लोकल नाही आता चालू आहे.
ठीक आहे. आता लोकल आहे की लोकल मागितलं का आता? काय अपेक्षा आपली, काय पर्यंत कितीपर्यंत जायला पाहिजे?
हे तरी नऊ साडे नऊशे रुपये तरी गेलं पाहिजे.
ठीक आहे, दोन तीन दिवस डाऊनच आहे मंडी ते बांगल्यामुळं.
हा, दोन डाऊन आहे,
ठीक, प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या आता?
एकदम बरे आहे हे आता चालू आहे.
हे नवीन चालू आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. कुठला मालिक काका? देवळा. काय हो मागितलं आज? किती? आपली काय अपेक्षा आहे? ठीक, चालेल चालेल. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे अजून? खराब आहे का? किती दिवस चालतील अजून? ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा? काय हो मागितलं आज? नऊशे.
ये पस्तीसशे, बाराशे रुपये. हाँ, बोला ना तुम आज. हाँ,
हा हा, तरी जाऊन खाली किती होईल <laughs> बरं का दादा? नऊशे ऐका, नऊशे एक्कावन्न लावतो.
खाली खाली व्हायचा भाव साडे अकराशे.
चला बिंदास, चला, मी स्वतः चला खाली करा बरं का?
इस दोन लाट में बोलो.
सारखंच झालं ना, सारखंच झालं ना, सारखंच झालं.
हाँ,
कुठला मालिक काका?
जवळ.
जिवळच. ठीक आहे, चालेल.
नहीं नहीं, इसमें क्या, इसका थोड़ा कलर है, वो थोड़ा कचरा थोड़ा है. नहीं नहीं, साडे अकराशे.
मित्रांनो मित्रांनो अशा प्रकारे साडेसहाचा टायमिंग आहे. जवळपास मंडीचा विचार करता जो चार लाईनीची आवक आपल्याला सध्या दिसते आणि बाजारभावाचा विचार करता जवळपास आठशे ते नऊशे रुपये जे मीडियम माल आहे लोकल, ते लोकल माल चालू आहे आणि हजार प्लस जे माल चालू आहे ते जवळपास मोठे माल आहे. आणि मित्रांनो, नवीन माल मार्केटमध्ये बऱ्यापैकी यायला लागले, त्या मालाला डिमांड पण चांगले. कीर्तिमान, आर्यमान अशा प्रकारच्या व्हरायटी आहे सध्या आपल्याला मार्केटमध्ये दिसतंय. तुमच्याकडे आजचा टोमॅटो बाजारभाव काय निघाला मित्रांनो, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.